अ, नमस्कार. अ, खूप असा ऊर भरून आलेला आहे आज माझा. अ, अ, महाराष्ट्र बाजारपेठचे अध्यक्ष डॉक्टर KAUTIK DANDGE आणि सी ओ अनुजा मॅडम यांचे मी खूप खूप आभार मानते, कारण असं व्यासपीठ आजपर्यंत कोणी उपलब्ध केलं नव्हतं आणि ह्याच्या पुढे होणार नाही. आणि खरंच सांगते, स्वामींची शपथ घेऊन सांगते की असा भाऊ आणि अशी वहिनी प्रत्येकाला मिळावी. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि आज मी हे अचीव केलंय. आता मी कोणामुळे इथपर्यंत आली तर ह्या प्राजक्ता सावरे मॅडम ज्या आता माझ्या पुढे उभ्या होत्या त्या माझ्या गुरु निघाल्या, कारण त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी आणले इथपर्यंत. तेव्हा मी इथे आली आली तेव्हा काहीच नव्हतं म्हणायला गेलं तर, कारण टॅक्सी जसं त्या म्हणाल्या ना, अहो बसचे चाराणे पण वाचवत होतो आम्ही. आणि आज मी स्वतःची फोर व्हीलर गाडी घेतली आहे आणि हे सगळं शक्य झालंय आमच्या भाऊरायांमुळे आणि आमच्या बहिणीमुळे.
वा,
आणि सर, मी तुम्हाला खूप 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 आशीर्वाद देते की स्वामींनी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण कराव्या, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा आणि असेच पुढे व्हा. म्हणजे मला असं खूप भारी वाटतंय आज मला. धन्यवाद.
पण खरंच आज आम्हालाही गर्व आहे.
हा, खूप गर्व आहे. माझा नवरा विचारतच नाही, विचारलं की कुठे चालली महाराष्ट्र बाजारपेठमध्ये, एकही शब्दाने बोलत नाही, की मुलंही विचारत नाही. आज संध्याकाळचा स्वयंपाक माझा मुलगा करणार आहे, कारण त्याला माहिती मी इथे आली आहे. ते इतकं भारी वाटतंय ना मला की इतकं म्हणजे एवढा वेळ कोणी देत नाही आपल्याला घरातून. पण आज मी गर्वाने सांगून आली, मी आज जाते महाराष्ट्र बाजारपेठच्या कार्यक्रमाला, कोणीच मला विचारलं नाही, ये बाई संध्याकाळी बाहेरून मागूया, नाही तर कुकर लावून ठेवतो म्हणून. इतकं भारी. आणि मगासपासून आमचे डोळे ना असे वाट बघत होते, मॅडम कधी दिसतात. आणि आमचं छोटू तो महत्वाचा, अद्विक कुठे दिसला नाही मगासपासून आहे. हाय, आज वाजवणार ना पियानो?
नाही, आज गाणं बोलणार आहे तो.
आज गाणं बोलणार आहे. अरे वा वा वा. मी हे अचीव केलं आज. मला मी सतरा फेब्रुवारी दोन बावीस रोजी जॉईन झाले इथे. कोरोना संपला तेव्हाच मी जॉईन झाले आणि आज मी फाय स्टार म्हणून इथे तुमच्या समोर उभी आहे. माझी टोटल टीम आहे पंधरा हजार आणि म्हणायला गेलं तर डायरेक्ट टीम माझी फक्त एक्केचाळीस आहे, फक्त एक्केचाळीस.
वा
हे काम आपण एकजुटीने केलं ना आणि आपल्या डाऊनलाईन बरोबर केलं ना तर नक्कीच तुम्ही इथपर्यंत अचीव करू शकता. आणि आज माझे इन्कम आहे फिफ्टी नाईन थाउजंड, म्हणजे एकोणसाठ हजार आहे आहे.
वा, ह्याच्यात पण नऊ आहे ना,
आणि माझा लकी नंबर पण नाव आहे आमच्याकडे असं आहे.
आपल्या सगळ्यांचाच लकी नंबर.
खरंच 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 खरंच
म्हणजे एक सांगतो विशाखाताई, महाराष्ट्र बाजारपेठेच्या परिवारातल्या जेवढ्या महिला आहेत ना, माहेराची आठवण येत नाही, माहेरी जात नाही, पण महाराष्ट्र बाजारपेठेत येतात.
हां, मला खरंच माहेर नाही आहे सर, पण हा भाऊ मी पहिल्यांदा राखी बांधली तेव्हा बोली माझे मोठे भाऊ सेम होते आणि मी खरंच नाही जात माहेरी, मला माहेर नाही आहे, हेच माझं माहेर आहे.
क्या बात आहे, हे आपलं बाजारपेठ म्हणजे बाजारपेठ. क्या बात आहे, म्हणजे हेच माहेर आहे आपल्या सगळ्यांचं.
धन्यवाद.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. म्हणजे पाहिलं विजय सर, इथे येणारी प्रत्येक महिला या ठिकाणी एवढी खऱ्या अर्थाने गुरफटून गेलेली आहे, कारण यांना गुरफटायला चालना का मिळाली? कारण त्यांचा भाऊ तेवढा खंबीर आहे, त्यांची वहिनी तेवढी खंबीर आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.